आकाशवाणी मुंबई, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसलेल्यांच्या मदतीसाठी राज्य सरकारकडून केंद्र सरकारला प्रस्ताव. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आठ ते चौदा डिसेंबर दरम्यान नागपूरमध्ये. समाजमाध्यमांचा दुरुपयोग आणि फेक न्यूज प्रकरणी कठोर कारवाईची गरज असल्याचं माहिती आणि तंत्रज्ञान मंत्र्यांचं लोकसभेत प्रतिपादन. आणि ज्येष्ठ समाजवादी नेते पन्नालाल सुराणा यांचं निधन. राज्यात अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसलेल्यांच्या मदतीसाठी केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी राज्य सरकारनं प्रस्तावच पाठवला नसल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. संसदेच्या तारांकित प्रश्नाच्या उत्तरात ही बाब उघड झाल्याचा दावाही विरोधकांकडून केला जात होता. मात्र तारांकित प्रश्न हे पस्तीस दिवसांपूर्वी दाखल केले जातात याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधलं आणि कृषीबद्दलचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात असल्याची माहिती दिली.
आपला त्या ठिकाणी जो काही अहवाल आहे तो केंद्राला गेलेला आहे. केंद्र सरकारने टीम देखील पाठवली. दोन वेळा टीम आपल्याकडे येऊन गेली. त्या टीमने त्या संदर्भातला अहवाल दाखल केलेला आहे आणि आता आपला अहवाल अंतिम टप्प्यात आहे. मात्र इन्फ्रास्ट्रक्चरचं जे नुकसान झालं त्या संदर्भात केंद्र सरकारने सांगितलं होतं की आमची टीम नंतर येईल, आधी कृषीची टीम येऊन जाईल. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात जे काही नुकसान झालं आहे त्याची जी मदत आपल्याला घ्यायची आहे त्या संदर्भात त्यांची टीम अद्याप आलेली नाही. ती पुढच्या आठवड्यात अपेक्षित आहे. ती टीम आल्यानंतरच त्याचा अहवाल जाईल. कृषीच्या संदर्भातला आपला अहवाल गेलेला आहे.
देशभरात यंदाच्या खरीप हंगामात एकशे सोळा लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रावरच्या पिकाचं नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्याची माहिती केंद्र सरकारनं काल लोकसभेत दिली. सत्तावीस नोव्हेंबरपर्यंतच्या या आकडेवारीनुसार महाराष्ट्रातल्या सुमारे साडे पंच्याहत्तर लाख हेक्टर क्षेत्रावरच्या पिकांचा यात समावेश आहे. केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी लोकसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली. मुंबईत ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह बोगद्याच्या कामाला आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. याप्रसंगी टी बी एम अर्थात बोगदा खोदणाऱ्या यंत्राचं लोकार्पणही करण्यात आलं. पूर्व द्रुतगती महामार्गापासून पश्चिम भागात जाण्यासाठी होणारी वाहतूक कोंडी तसंच नवी मुंबई भागात जाण्यासाठी लागणारा लांबचा पल्ला कमी करण्यासाठी ऑरेंज गेट बोगद्याची संकल्पना करण्यात आली, असं मुख्यमंत्री या उद्घाटनावेळी म्हणाले. या बोगद्यामुळे पूर्व द्रुतगती महामार्ग पश्चिमेला असणाऱ्या किनारी मार्गाला जोडणं शक्य होणार आहे. हा बोगदा भूमिगत असून तो पश्चिम आणि मध्य रेल्वे वाहिनी तसंच सध्याच्या मेट्रो तीन प्रकल्पाच्याही पन्नास मीटर खालून तो जाईल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. याप्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आठ डिसेंबरपासून नागपूर इथं सुरुवात होणार आहे. मुंबईत विधानभवन इथं आज विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली, यात हा निर्णय झाला. हे अधिवेशन चौदा डिसेंबरपर्यंत चालेल. तेरा डिसेंबर शनिवारी आणि चौदा डिसेंबर रविवारी शासकीय सुट्टीच्या दिवशीही सभागृहाचं कामकाज होणार आहे. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषद सभापती राम शिंदे उपस्थित होते. राज्यातल्या दोनशे बावीस नगरपालिकांसाठी काल मतदान झालं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी चौऱ्याहत्तर पूर्णांक पस्तीस शतांश टक्के, जालना जिल्ह्यात त्र्याहत्तर पूर्णांक शहात्तर शतांश, हिंगोली नगर परिषदेसाठी सहासष्ट पूर्णांक पंचवीस शतांश तर कळमनुरीसाठी बहात्तर पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के मतदान झालं. लातूर जिल्ह्यात उदगीरमध्ये अडुसष्ट पूर्णांक बारा शतांश, अहमदपूरमध्ये त्र्याहत्तर पूर्णांक सहा शतांश तर औसा इथं पंच्याहत्तर पूर्णांक त्र्याहत्तर शतांश टक्के मतदान झालं. कोल्हापूर जिल्ह्यात दहा नगरपरिषदा आणि तीन नगरपंचायतींसाठी सरासरी अठ्ठ्याहत्तर पूर्णांक सत्याऐंशी शतांश, रत्नागिरी जिल्ह्यात चार नगरपरिषदा आणि तीन नगरपंचायतींसाठी अडुसष्ट पूर्णांक चौदा शतांश, नांदेडमध्ये चौऱ्याहत्तर पूर्णांक पंच्याहत्तर शतांश, वाशिम जिल्ह्यात पासष्ट पूर्णांक सत्तेचाळीस शतांश, धाराशिव जिल्ह्यातल्या आठ नगरपालिकांसाठी अडुसष्ट पूर्णांक सत्त्याण्णव शतांश, जळगावमध्ये पासष्ट पूर्णांक छप्पन शतांश, गडचिरोलीत सत्तर पूर्णांक सहा दशांश, अहिल्यानगरमध्ये बहात्तर पूर्णांक पंचवीस शतांश, सांगलीत पंच्याहत्तर पूर्णांक शहाण्णव शतांश, बुलडाण्यात एकोणसत्तर पूर्णांक बेचाळीस शतांश, रायगडमध्ये सत्तर पूर्णांक सव्वीस शतांश तर सोलापूर जिल्ह्यात दहा नगरपरिषदांसाठी सदुसष्ट टक्के मतदानाची नोंद झाली. राज्यातल्या सर्व नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीची मतमोजणी येत्या एकवीस डिसेंबरला करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं काल दिले. सुरुवातीच्या कार्यक्रमानुसार या सर्व जागांसाठी मतमोजणी आज होणार होती. संचारसाथी या ॲपमुळे खाजगी आयुष्यात ढवळाढवळ होण्याचा किंवा नागरिकांवर लक्ष ठेवण्याचा कोणताही धोका निर्माण होत नसल्याचं स्पष्टीकरण सरकारनं दिलं आहे. उलट यामुळे फसवणुकीचे प्रकार टाळणं, हरवलेला किंवा चोरीला गेलेला फोन ब्लॉक करणं, आपल्या नावावरची मोबाईल कनेक्शन तपासून अनधिकृत कनेक्शन रिपोर्ट करणं, मोबाईल हँडसेट खरा आहे किंवा नाही हे तपासणं इत्यादी गोष्टी करणं नागरिकांना सोपं होईल असं सरकारनं म्हटलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ज्या समाजात दिव्यांग व्यक्तींना समानतेची वागणूक दिली जाते त्याच समाजाला खऱ्या अर्थानं विकसित म्हणता येईल असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं. दिव्यांग सक्षमीकरणासाठी काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं, त्यावेळी त्या बोलत होत्या. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी लोकसभेत सकाळी अकरा वाजता कामकाजाला सुरुवात झाली. समाजमाध्यमांचा दुरुपयोग आणि फेक न्यूजचा विषय अत्यंत गंभीर असून या दोन्ही बाबींवर तसंच ए आय निर्मित आक्षेपार्ह आशयांवरही कठोर कारवाई करणं गरजेचं आहे, असं केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव आज लोकसभेत म्हणाले. प्रश्नोत्तराच्या तासात यासंदर्भात विचारलेल्या प्रश्नावर ते उत्तर देत होते. देशभरातली जवळपास शंभर टक्के रेशन कार्ड आता डिजिटल रूपात तयार झाल्याची माहिती केंद्रीय अन्न, सार्वजनिक वितरण आणि ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी दिली. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्याचा पुरवठा केला जात असून ही योजना दोन हजार एकोणतीसपर्यंत सुरू राहणार असल्याची माहिती जोशी यांनी यावेळी दिली. संचार साथी या ॲप्लिकेशनद्वारे हेरगिरी करणं शक्य नसून अशा प्रकारे कोणतीही हेरगिरी होणार नाही, अशी ग्वाही ज्योतिरादित्य शिंदे यांनी लोकसभेत दिली. वापरकर्ते त्यांच्या सोयीनुसार हे ॲप्लिकेशन सक्रिय किंवा निष्क्रिय करू शकतात, तसंच त्यांच्या फोनमधून ते हटवू देखील शकतात. सायबर फसवणुकीपासून संरक्षणासाठी या ॲप्लिकेशनची निर्मिती झाल्याचं शिंदे आपल्या उत्तरात म्हणाले. या ॲपच्या माध्यमातून दीड कोटी फसव्या मोबाईल जोडण्यात तोडण्यात आल्या असून चोरीला गेलेले सव्वीस लाख मोबाईल फोन शोधण्यात आल्याचं शिंदे यांनी सांगितलं. शालेय स्तरावर नवोन्मेषाला प्रोत्साहन देण्यासाठी अटल नवोन्मेष धोरणांतर्गत सरकार देशातल्या शाळांमध्ये पन्नास हजार नवीन अटल टिंकरिंग प्रयोगशाळांची स्थापना करणार आहे, असं माहिती केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आज राज्यसभेत प्रश्नोत्तराच्या तासावेळी पुरवणी प्रश्नाच्या उत्तरात दिली. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात संयुक्त रणनीतीवर चर्चा करण्यासाठी आज विरोधी पक्षांच्या नेत्यांनी संसदेत बैठक घेतली. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, द्रमुक, राष्ट्रीय जनता दल, समाजवादी पार्टी, झारखंड मुक्ती मोर्चा, सीपीआयएम, सीपीआय यासह विविध पक्षांचे नेते बैठकीला उपस्थित होते. राष्ट्रसेवा दलाचे माजी अध्यक्ष पन्नालाल सुराणा यांचं काल निधन झालं. ते त्र्याण्णव वर्षांचे होते. त्यांच्या अंतिम इच्छेनुसार त्यांचं आज देहदान करण्यात आलं. पन्नालाल सुराणा हे दैनिक मराठवाडा या वृत्तपत्राचे माजी संपादक होते. ग्रामोदय समिती कुर्डुवाडीचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं होतं. दुष्काळ निवारण, शेतकरी शेतमजुरांच्या हक्कासाठी त्यांनी आंदोलनं केली. समाजवादी विचारवंत, साहित्यिक आणि उत्तम वक्ता अशीही त्यांची ख्याती होती. एकोणीसशे त्र्याण्णव सालच्या भूकंपानंतर त्यांनी नळदुर्ग गावात आपलं घर नावाचा मोठा प्रकल्पही उभारला होता. राज्याच्या समाजकारण आणि राजकारणातील निस्पृहतेचा आदर्श काळाच्या पडद्याआड गेला, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना रायपूर इथं सुरू आहे. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या एकवीस षटकात दोन बाद एकशे तेवीस धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसलेल्यांच्या मदतीसाठी राज्य सरकारकडून केंद्र सरकारला प्रस्ताव. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आठ ते चौदा डिसेंबर दरम्यान नागपूरमध्ये. समाजमाध्यमांचा दुरुपयोग आणि फेक न्यूज प्रकरणी कठोर कारवाईची गरज असल्याचं माहिती आणि तंत्रज्ञान मंत्र्यांचं लोकसभेत प्रतिपादन. आणि ज्येष्ठ समाजवादी नेते पन्नालाल सुराणा यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.